नमस्कार मंडळी, कृषीदर्शन या कार्यक्रमात मी शिवांगी आपलं मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, पिकांच्या पेरणीनंतर त्यांच्या उत्तम वाढीकरता जे काही सोपस्कार असतात त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे आंतरमशागत. कारण आंतरमशागत केल्यामुळे होतं काय, तर जमिनीचा जो वरचा थर असतो तो मोकळा होतो आणि मग पिकांकरता पाणी, सूर्यप्रकाश किंवा जी काही खतं देणार आहोत ती अगदी थेट मुळापर्यंत जातात आणि पिकांची वाढ फार जोमाने होते. आजच्या कार्यक्रमात आपण अशाच एका विषयावर चर्चा करणार आहोत. आजचा आपला विषय आहे खरीप हंगामातील आंतरमशागत आणि या विषयावर अधिक चर्चा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत डॉक्टर आदिनाथ ताकटे सर. आपल्या पाहुण्यांची थोडक्यात ओळख करून द्यायची म्हणजे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे ते एकात्मिक शेती संशोधन प्रकल्पामध्ये मृदा शास्त्रज्ञ म्हणून काम पाहतात आणि त्याचबरोबर गेल्या तीस वर्षाहून अधिक काळापासून त्यांनी आकाशवाणी, दूरदर्शन यासारख्या अनेक माध्यमांमधून आपल्या शेतकरी बंधूंना मार्गदर्शन केलंय. चला तर मग आपण त्यांच्याकडूनच या विषयावर अधिक जाणून घेऊया. नमस्कार सर, कार्यक्रमामध्ये अगदी मनपूर्वक आपलं स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
सर, कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच मला आपल्याला विचारायला आवडेल की सध्याच्या काळातील ही आंतरमशागत म्हणा किंवा खरीप हंगामातील आंतरमशागत आहे, याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
शेतकरी बंधूंनो, गतवर्षीच्या तुलनेनं यंदाच्या वर्षी पावसाचं आगमन हे लवकर झालेलं आहे. त्यामुळं राज्यातील बहुतांश पेरण्या ह्या पंधरा जून ते पंधरा जुलैच्या दरम्यान ह्या झालेल्या आहेत आणि आत्ता सध्या ही पिकं आंतरमशागतीची कामं करण्याच्या परिस्थितीत आहे. त्यामुळे सध्या आंतरमशागत करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. एकंदरच राज्याची परिस्थिती बघितली तर एकशे बेचाळीस लाख हेक्टर क्षेत्रावर ही खरीप हंगामाची पेरणी होते आणि यामध्ये प्रामुख्यानं सोयाबीन आणि कापूस हे प्रामुख्यानं जवळजवळ पासष्ट ते सत्तर टक्क्यावर या दोन पिकांनी आपलं क्षेत्र व्यापलेलं आहे. त्याचबरोबर मक्याचं क्षेत्र हे जवळजवळ नऊ लाख हेक्टर क्षेत्रावर आहे. ज्वारी बाजरीचं क्षेत्र हे निश्चितच कमी झालेलं आहे, परंतु यावर्षी एक दिलासादायक परिस्थिती अशी आहे की कडधान्यांच्या क्षेत्रामध्ये वाढ झालेली आपल्याला दिसून येते. ही वाढ केवळ लवकर आलेल्या पावसाच्या आगमनामुळं.
मागील वर्षी आपण जर बघितलं तर मागील वर्षीच्या तुरीला भाव जास्त मिळालेला आहे आणि यंदा त्यामुळे तुरीचं क्षेत्र वाढलेलं. एकंदरच अशी ही राज्याची एकंदर परिस्थिती आहे आणि आत्ता राज्यातील जी की पिके आहेत ती आंतरमशागती करण्यासाठी अत्यंत योग्य वेळ आहे असं म्हणावं लागेल.
पण आंतरमशागत करणं हे का महत्त्वाचं आहे किंवा त्यामध्ये कोणकोणत्या बाबी आहेत, काय फायदा होऊ शकतो या आंतरमशागतीमुळे?
पेरणीनंतर उभ्या पिकात जी मशागत केली जाते त्याला आपण आंतरमशागत असे म्हणतो. आता आंतरमशागत विविध प्रकारे केली जाते. यामध्ये प्रामुख्यानं कोणकोणत्या बाबी आहेत? यामध्ये प्रामुख्यानं नांग्या भरणे, विरळणी करणे, निंदणी किंवा खुरपणी करणे, कोळपणी करणे, त्यानंतर आच्छादनाचा वापर करणे, मातीची भर देणे अशा विविध बाबी ह्या आंतरमशागतीकडे मोडतात.
म्हणजे प्रत्येक पिकानुसार प्रत्येक पद्धत बदलली जाते.
निश्चितच निश्चितच.
तर याबद्दल आपण अधिक काय सविस्तराने सांगाल?
शेतकरी बंधूंनो, थोडक्यात नांग्या भरणे म्हणजे काय? पिकाची पेरणी झाल्यानंतर बऱ्याच वेळा मोकळी जागा आपल्याला बऱ्याच वेळा दिसते, म्हणजे आपल्याला नांगरणीच्या चुका झालेल्या असतात, त्यामुळं बऱ्याच वेळा गॅप दिसतात. हे गॅप भरून काढायचे असतील तर पीक पेरणी पेरणी झाल्यानंतर आठ ते दहा दिवसांनी ह्या नांग्या भरणं अत्यंत गरजेचं आहे. पहिल्यांदा पेरणीच्या केलेल्या पिकाबरोबर हे नांग्या भरलेलं पीक बरोबर दिसू लागतं. दुसरी गोष्ट आहे विरळणी करणं. काही वेळा दाट पेरणी केली जाते, त्यामुळं बऱ्याच वेळा पिकांचं विरळणी करणं हे आपल्याला गरजेचं असतं, कारण खूप गर्दी झालेली असते आणि त्यामध्ये प्रत्येक पीक, प्रत्येक झाड हे एकमेकांशी अन्नद्रव्यासाठी स्पर्धा करत असतं, ओलाव्यासाठी स्पर्धा करत असतं. त्यामुळं विरळणी करणं हे गरजेचं आहे. साधारणपणे दहा ते बारा दिवसाचं झाल्यानंतर पहिली विरळणी आणि एकवीस ते पंचवीस दिवसाचं झाल्यानंतर ही दुसरी विरळणी करणं गरजेचं आहे. त्यानंतर कोळपणी. कोळपणी आपण अनेक कारणांसाठी करत असतो. यामध्ये तणांचा प्रादुर्भाव ते एक महत्त्वाचं कारण, दुसरी गोष्ट ओलाव्याची साठवण, तिसरी गोष्ट मातीची भर घालणे. अशा विविध प्रकारे आपण कोळपणी करत असतो आणि कोळपणी विविध कोळप्यांचा वापर करून आपण करत असतो. त्यामुळं कोळपणीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कोरडवाहू भागातील शेतकरी एक कोळपणी आणि अर्ध पाणी असं म्हणतात, त्यामुळं कोळपणीला हे अनन्यसाधारण शेतकऱ्याच्या दृष्टीनं आहे. कोळपणी झाल्यानंतर आच्छादन करणं, विशेषतः कोरडवाहू क्षेत्रामध्ये पावसाचं प्रमाण कमी असतं, त्यामुळं पीक पेरणीनंतर एकवीस दिवसांनी आच्छादन जर वापरलं तर निश्चितच जो काही ओलावा आहे तो साठून राहील आणि त्यावरच कोरडवाहू क्षेत्रातलं पीक आपल्याला येऊ शकतं. शिवाय जे काही आच्छादन आपण टाकलेलं आहे ते कुजल्यानंतर जमिनीतला सेंद्रिय कर्ब हा मोठ्या प्रमाणात वाढू शकतो. हे झालं आच्छादनाच्या बाबतीत. आता सगळ्यात महत्त्वाचं कोळपणीनंतर काय असेल तर वरखतं देणं. पेरणी करताना आपण जी काही खतं देतो ही मात्रा हे बेसल डोस देतो, परंतु आपण जी मात्रा म्हणजे आंतरमशागत झाल्यानंतर सर्वसाधारणपणे वीस ते तीस दिवसांनी वरखते देणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि ही वरखते देताना आपण बहुतांश करून नत्राच्या स्वरूपात देत असतो.
सर, आपण फक्त जर का खरीप हंगामातील पिकांचा विचार केला तर त्यांच्या आंतरमशागतीमध्ये कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी येतात?
आंतरमशागतीमध्ये मगाशी सांगितलं आहे की आत्ता ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, पण यामध्ये शेतकऱ्यांकडं सध्याची परिस्थिती अशी आहे, मजुरांची उपलब्धता नाही आहे, खर्चामध्ये मोठी वाढ झालेली आहे, त्यामुळे तणनाशकाचा वापर शेतकरी मोठ्या प्रमाणात करतायत, तणनाशकं वापर करताना पसंती देत आहेत. त्यामुळे तणनाशकाच्या वापराबाबत प्रत्येक शेतकऱ्यांना सजग होणं अत्यंत गरजेचं आहे. शेतकऱ्यांमध्ये एक तण खाई धन ही एक म्हण प्रसिद्ध आहे आणि ज्याच्या घरी हरळी कुंदा त्याने करू नये शेतीचा धंदा असं म्हटलं जातं.
बरं,
तणनाशकामध्ये प्रामुख्यानं तणांचा प्रादुर्भावामुळं पीक उत्पादनात घट येते. दुसरी गोष्ट, तणांच्या प्रादुर्भावामुळं म्हणजे जागेअभावी आणि ओलाव्याची स्पर्धा होते, त्याचबरोबर अन्नद्रव्याची स्पर्धा होते. म्हणजे एकूणच हवा, पाणी, सूर्यप्रकाश, अन्नद्रव्य आणि जागा याची स्पर्धा या तण बरोबर होते. एकंदरच जर बघितलं तर पिकांचा आणि तणांचा संवेदनशील कालावधी हा प्रत्येक पिकाचा वेगळा असतो, परंतु एकंदर पंधरा दिवसापासून तर साठ दिवसापर्यंत ही एकमेकांना स्पर्धा करत असतात. त्यामुळे या संवेदनशील कालामध्ये आंतरमशागत करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता नेमकं आंतरमशागत करताना एकात्मिक पद्धतीनं जर आपण तणनाशकाचा नैनाट केला तर निश्चित प्रकारे आपल्याला चांगलं पीक उत्पादन येऊ शकतं. याकरता ज्यावेळेस आपण सुरुवातीच्याच काळात खरीप हंगामाचं नियोजन करताना जमिनीची योग्य मशागत करणं, योग्य बियाणं वापरणं, योग्य अंतरावर पेरणी करणं, पिकांची फेरपालट करणं, त्यानंतर पाणी आणि खत व्यवस्थापन करणं, याचबरोबर सर्वात महत्त्वाचं कोळपणी आणि खुरपणी म्हणजे निंदणी हे योग्य वेळी योग्य पद्धतीनं आणि योग्य तणनाशकाचा वापर करून करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
आत्ताच आपण उल्लेख केलात की तण व्यवस्थापन करणं हे किती महत्त्वाचं आहे, परंतु मग दुसरे कोणते उपाय आहेत का की ज्यांनी आपण हे तण व्यवस्थापन करू शकतो?
महत्त्वाचं आहे. कोळपणीद्वारे तणांचा नाश करू शकतो, आच्छादनाद्वारे सुद्धा नाश करू शकतो. तणनाशकं ही बाजारात उपलब्ध आहेत, भरपूर प्रमाणात उपलब्ध आहेत, याचाही वापर करू शकतो. परंतु शेतकरी बंधूंनी आपल्या खर्चात जर बचत करायची असेल तर ज्यावेळेस मे महिन्यात आपण नांगरट करतो त्याचवेळी आपण ही योग्य प्रकारे मशागत केली तर मुळातच बाजारात आत्ता नांगरटी झाल्यानंतरची तणनाशकं, पीक पेरणी झाल्यानंतर पण उगवणीपूर्वीची तणनाशकं आणि पीक उगवणीनंतरची तणनाशकं अशा प्रकारची तणनाशकं बाजारात उपलब्ध आहेत. आणि मुळातच शेतकरी म्हणून एक लक्षात घेतलं पाहिजे की दरवर्षी तणनाशकं वापरू नयेत. जर वापरायचीच झाली तर सेंद्रिय खतांचा वापर त्या जमिनीला करणं अत्यावश्यक आहे. त्यामुळे ही गोष्ट प्रत्येकानं, प्रत्येक शेतकऱ्यानं लक्षात घेतली पाहिजे आणि प्रत्येक शेतकऱ्यानं ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपल्याला उगवणीपूर्वी, उगवणीनंतर कोणती तणनाशकं वापरायची, किती प्रमाणात वापरायची आहेत, पिकांच्या कुठल्या स्टेजला वापरायची आहेत, हे लक्षात घेऊनच तणनाशकाचा वापर सजग पद्धतीनं शेतकऱ्यांनी करणं अत्यंत आवश्यक आहे.
सोयाबीन हे आपल्या महाराष्ट्राचं अगदी प्रसिद्ध असं तेलबिया पीक आहे, तर त्याच्यासाठीची आंतरमशागत कशी करावी?
निश्चितच शेतकरी बंधूंनो, एकंदरच आपण राज्याची परिस्थिती बघितली, सोयाबीनच्या क्षेत्रामध्ये आमूलाग्र वाढ झालेली आपल्याला दशकामध्ये दिसून येते. मागील वर्षीचा विचार केला किंवा गेल्या पाच वर्षाचा विचार केला तर जवळजवळ पंचेचाळीस लाख ते पन्नास लाख हेक्टर क्षेत्रावर याची पेरणी मोठ्या प्रमाणात होते. आणि निश्चितच आता जे सोयाबीन शेतकऱ्यांनी पेरलेलं आहे मागच्या मागील पंधरा दिवसापूर्वी, ते आता आंतरमशागतीसाठी आलेलं आहे. सर्वसाधारणपणे पीस एकवीस दिवसाचं झाल्यानंतर दोन कोळपण्या दहा दिवसाच्या अंतरानं करणं गरजेचं आहे. एक खुरपणी ही करणं गरजेचं आहे आणि पीक तणविरहित ठरणं ठेवणं सर्वसाधारणपणे पीक तीस ते पंचेचाळीस दिवसापर्यंत तणविरहित ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. अति पाऊस म्हणजे स पावसाची संततधार लागली असेल, मजुरांचा तुटवडा असेल आणि निंदणी करणं शक्य नसेल, खुरपणी करणं शक्य नसेल तर योग्य प्रकारची तणनाशकाचा वापर या सोयाबीन पिकात करायला हवा. बाजारामध्ये उगवणी पश्चात खूप तणनाशकं उपलब्ध आहेत. यामध्ये प्रामुख्यानं इमेजिथायपर या तणनाशकाचा वापर करताना तज्ज्ञांचा सल्ला घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आणि अशा रीतीनं आपण या सोयाबीनची आंतरमशागत करू शकतो. यामध्ये प्रामुख्यानं दोन गोष्टी आहेत. पीक वीस ते पंचवीस दिवसाचं झाल्यानंतर सर्वसाधारणपणे पिवळं पडतं. हे दोन कारण आहेत. पहिलं कारण एकतर अति पाऊस होतो, दुसरं कारण सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता. अशा वेळी सर्वसाधारणपणे बाजारामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य उपलब्ध आहेत, परंतु फुले मायक्रोग्रेड सेकंड म्हणजे दोन याची पन्नास एम एल प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी केली तर निश्चितच आपण या पासून या नियंत्रण करू शकतो. याशिवाय ज्या शेतकऱ्यांनी हलक्या जमिनीवर सोयाबीन पेरलेलं आहे अशा शेतकऱ्यांनी पीक तीस दिवसाचं झाल्यानंतर उर्वरित नत्राची पंचवीस किलो प्रति हेक्टरी मात्रा हे देणं अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर सर्वसाधारणपणे सोयाबीनच्या पिकाला फुल फुलोरा हा पंचेचाळीस दिवसानंतर येतो. त्या अगोदर पाच ते दहा दिवस बारा एकसष्ट झिरो याची एक ते दोन टक्के याप्रमाणे फवारणी करणं गरजेचं आहे. पीक फुलोऱ्यात असताना एकोणावीस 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 या विद्राव्य खतांची फवारणी करणं गरजेचं आहे आणि शेंगा भरण्याच्या वेळेस झिरो बावन्न चौतीस या सु या अन्नद्रव्याची फवारणी करणं अत्यंत गरजेचं आहे. मात्रा एक ते दोन टक्के म्हणजे शंभर ग्रॅम किंवा शंभर ते दोनशे ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात अशा रीतीनं या सोयाबीनची आंतरमशागत करणं हे अत्यंत आवश्यक आहे.
सोयाबीन खालोखालच कापूस हे असं नगदी पीक आहे की त्या पीक घेताना सुद्धा आंतरमशागतीचं महत्त्व हे फार आहे, तर याबद्दल आपण काय सांगाल?
निश्चितच शेतकरी बंधूंनो, एकंदरीत आपल्याकडे जी कपाशीची लागवड होते ती सर्वसाधारणपणे जूनच्या एक तारखेपासून तर वीस तारखेपर्यंत शिफारशीत आपण लागवड सांगितलेली आहे. निश्चितच आता बहुतांश शेतकऱ्यांचं कपाशीचं पीक हे काहींचं एक महिन्याचं झालं आहे, काहींचं दीड महिन्याचं झालं असेल. पिकाची संवेदनशील अवस्था कपाशीच्या बाबतीत ही सर्वसाधारणपणे पंधरा ते साठ दिवस आहे. म्हणजे पिकाचा स्पर्धेचा, तणांचा आणि पिकांचा स्पर्धेचा कालावधी हा साठ दिवसापर्यंत आहे. त्यामुळे आपण साठ दिवसापर्यंत हे पीक तणविरहित ठेवणं जोमदार वाढीसाठी अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यासाठी आपल्याला सर्वसाधारणपणे पीक उगवणीनंतर म्हणजे पीक ज्यावेळेस पंधरा दिवसाचं झालं त्यानंतर एक ते दोन, दोन नाही चार डवरण्या देणं गरजेचं आहे. याशिवाय दोन वेळा खुरपणी करणं गरजेचं आहे. कपाशीमध्ये मजुरांचा अभाव असेल, खर्चाची बचत करायची असेल तर तणनाशकाचा वापर करणं गरजेचं आहे. त्यासाठी तज्ज्ञांचा सल्ला घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि बाजारामध्ये भरपूर प्रमाणात तणनाशकं उपलब्ध आहेत. यामध्ये पायरोथ्रोबॅक सोडियम हे जर तणनाशक वापरलं तर निश्चित प्रकारे आपण या कपाशीमध्ये येणाऱ्या तणांचं आपण नायनाट करू शकतो. आता पीक सर्वसाधारणपणे तीस दिवसाचं आहे. पिकाला वरखतांची मात्रा देणं गरजेचं आहे आणि त्यामुळं खुरपणी झाल्यानंतर उर्वरित चाळीस टक्क्यांची मात्रा ही पीक पेरणीनंतर तीस दिवसांनी आणि साठ दिवसांनी उर्वरित नत्रांची मात्रा ही देणं अत्यंत आवश्यक आहे. याशिवाय जर सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता आपल्याला आढळली तर तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार आपण हे सूक्ष्म अन्नद्रव्य देणं हा अत्यंत गरजेचं आहे. याशिवाय पिकांच्या विविध अवस्था आहेत. कपाशीच्या बाबतीत सांगायचं झालं तर विविध अवस्था आहेत. या विविध अवस्थेमध्ये त्याला लागणाऱ्या सूक्ष्म अन्नद्रव्य किंवा जी काही प्रमुख अन्नद्रव्य आहेत यांची मात्रा देणं ही तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. अशा रीतीनं आपण ह्या कपाशीचं तणनाशकाचं आणि वरखतांचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे.
सध्या मक्याच्या पिकाला सुद्धा भरपूर मागणी आहे आणि हे पीक जोमाने येण्यासाठी आंतरमशागतीमध्ये कोणकोणत्या बाबींचा समावेश करा?
निश्चितच अगदी सुरुवातीच्या काळात म्हणजे पीक ज्यावेळेस उगवतं त्यावेळेस कोंब बाहेर येतात आणि अशा वेळी पक्षी त्याला खातात. त्यामुळे पहिले दहा दिवस, दहा ते पंधरा दिवस पक्ष्यांच्यापासून वाचवण्यासाठी आपल्याला राखण करणं गरजेचं आहे. त्यानंतर पीक सर्वसाधारणपणे एकवीस ते तीस दिवसात झाल्यानंतर एक ते दोन खुरपण्या आणि कोळपणी करणं हे अत्यंत गरजेचं आहे. याशिवाय वरखतांची मात्रा पीक तीस दिवसाचं आणि पंचेचाळीस दिवसाचं झाल्यानंतर म्हणजे पेरणी करताना चाळीस किलो, तीस दिवसानंतर चाळीस किलो आणि उर्वरित मात्रा ही पंचेचाळीस दिवसांनी आपण ही नत्राची मात्रा वरखताच्या माध्यमातून द्यायला हवी. जर मजुरांचा तुटवडा असेल तर आपण तणनाशकाचा वापर केला, टू फोर डी या तणनाशकाचा वापर केला तर निश्चित प्रकारे आपण या तणांचा नायनाट करू शकतो. अशा प्रकारे ह्या मक्याचा तण आंतरमशागत ही आपण करायला हवी.
खरीप हंगामामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आणखीन एक पीक येतं ते म्हणजे भुईमुगाचं पीक, तर याची आंतरमशागत कशी करावी?
निश्चितच पिकाच्या जोमदार आणि निरोगी वाढीसाठी पहिले पंचेचाळीस दिवस पीक हे तणमुक्त ठेवायला हवं. दुसरी गोष्ट, नांग्या भरून घेणं अत्यंत महत्त्वाचं. तिसरी गोष्ट, पीक पंचेचाळीस दिवसाच्या आत कमीत कमी दोन ते तीन कोळपण्या करायला हव्यात. त्यानंतर उर्वरित दोनशे किलोची जिप्समची मात्रा आपण पेरणीच्या का पेरणीच्या वेळी दोनशे किलो जिप्सम देतो. पेरणीनंतर तीन दिवसांनी म्हणजे आंतरमशागत झाल्यानंतर, परंतु आऱ्या सुटण्यापूर्वी आपण जिप्समची मात्रा देतो. त्यावेळेस जिप्समची मात्रा देणं दोनशे किलो प्रति हेक्टरी हे आवश्यक आहे. याशिवाय सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कोळपणी करण्यापूर्वी म्हणजे आऱ्या सुटण्याच्या अगोदर आणि नंतर भुईमुगाला कोळपणी करू नये. हे शेतकरी बंधूंनी जाणून बुजून लक्षात ठेवणं.
काय कारण आहे यामागे?
आऱ्या आपण जर कोळपणी केली तर आऱ्या ह्या तुटल्या जातात आणि स्वाभाविकपणे आऱ्या जर तुटल्या तर आपल्या शेंगा ह्या आपल्याला कमी लागणार आहेत.
बरं,
हे महत्त्वाचं कारण. दुसरं एक महत्त्वाचं त्याच्यामध्ये एक बाब महत्त्वाची आहे, नत्राची मात्रा ही टाळावी. जर आपण पीक तीस दिवसाचं झाल्यानंतर नत्राची मात्रा दिली तर पीक माजतं, मोठ्या प्रमाणात त्याला पाला जास्त येतो आणि मुळातच शेंगा आपल्याला ह्या कमी लागतात.
हं, हं, हं.
त्यामुळं अशा पिकाला नत्राची मात्रा ही देऊ नये. अशा प्रकारे आपण या भुईमुगाच्या पिकाचं तणनाशकापासून आणि आंतर आंतरमशागत करणं हे आवश्यक आहे.
कडधान्यवर्गीय जी काही आपली पिकं आहेत ती पिकं घेत असताना आंतरमशागत कशा प्रकारे करावी?
शेतकरी बंधूंनो, यात सगळ्यात महत्त्वाचं पीक म्हणजे तूर. गतवर्षी जर बघितलं तर पावसाअभावी तुरीच्या क्षेत्रात आमूलाग्र घट झालेली आहे. जवळजवळ तीन साडेतीन लाख क्षे हेक्टर क्षेत्रावर पेरणी झालेली आहे. महाराष्ट्राची जर एकंदर पाच वर्षाची सरासरी बघितली तर जवळजवळ साडेबारा लाख हेक्टर क्षेत्रावर आपण तूर घेतो. गतवर्षीच्या तुरीला मिळालेला भाव लक्षात घेता यंदाच्या वर्षी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी तुरीची लागवड केलेली आहे आणि या तुरी सध्या आंतरमशागतीच्या अवस्थेत आहे. एक एकूणच पीक एकवीस ते पंचवीस दिवसाचं झाल्यानंतर पहिली कोळपणी, त्यानंतर दहा दिवसांनी दुसरी कोळपणी करणं हे अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर एक ते दोन खुरपण्या म्हणजेच एकंदर पिकाच्या पंचेचाळीस दिवसापर्यंत पीक तणविरहित ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. याशिवाय तूर ही कोरडवाहू क्षेत्रातील मोठ्या प्रमाणात घेतलं जाणारं पीक आहे, म्हणजेच पडणाऱ्या पावसावर येणारं हे पीक आहे आणि हे पीक जवळजवळ जमिनीमध्ये सहा महिने म्हणजे जूनपासून तर डिसेंबरपर्यंत आपल्या शेतामध्ये असणार आहे. त्यामुळं आपल्याला पावसाचं पाण्याचं जतन करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळं पहिली कोळपणी झाल्यानंतर तिसाव्या दिवशी लोखंडी नांगराच्या साहाय्यानं आपण पिकाच्या दोन ओळीत, ज्यांना शक्य आहे त्यांनी एका ओळीत आपण जर सरी काढली तर जो काही ऑगस्टपासून तर डिसेंबरपर्यंत जो काही पडणारा पाऊस आहे त्यात मुरवला जाईल, साठवला जाईल आणि तो पिकांना उपयुक्त ठरेल. अशा रीतीनं आपण तुरीची आंतरमशागत करणं हे अत्यंत आवश्यक आहे. याचबरोबर कडधान्यांमध्ये प्रमुख जी पिकं आहेत यामध्ये मूग आणि उडीद. एकंदरच गेल्या वर्षीचा पाऊस कमी पडल्यामुळं या क्षेत्रात म्हणजे मुळातच पेरणीच झालेली नव्हती आणि मुळात या ज्या कडधान्यांच्या पेरण्या आहेत पहिल्या जूनच्या पंधरवाड्यात होणं अपेक्षित असतं, तरच या पिकांचं उत्पादन आपल्याला मिळतं. ही पिकं जर आपल्याला आंतरमशागत करायची असेल तर पहिल्या दोन कोळपण्या म्हणजे दहा दिवसाच्या अंतरानं कराव्यात. पहिल्या एकवीस ते पंचवीस दिवस आणि नंतर दहा दिवसाने म्हणजे साधारणपणे पस्तीसाव्या दिवशी हे कोळपणी होणं गरजेचं आहे. याशिवाय एक खुरपणी किंवा निंदणी करणं गरजेचं आहे. पिकाचं उत्पादन आपल्याला अधिक घ्यायचं असेल तर पीक फुलोऱ्यात येण्यापूर्वी बारा एकसष्ट झिरो आणि ज्यावेळेस शेंगा भरतात त्यावेळेस झिरो बावन्न चौतीस या खतांची मात्रा शंभर ग्रॅम ते दोनशे ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये फवारणीच्या माध्यमातून दिली तर निश्चितपणे याच्यामध्ये उत्पादनात भर येते. म्हणजे एकंदरीत कडधान्यामध्ये जी पिकं येतात याशिवाय हुलगा आणि मटकी ही सुद्धा महत्त्वाची पिकं आहेत. यंदाच्या वर्षी या क्षेत्रामध्ये सुद्धा आमूलाग्र वाढ झालेली दिसून आली दिसून येते.
नक्कीच.
आणि याची पण खुर आत्ता सांगितल्याप्रमाणे उडीद आणि तूर ज्याप्रमाणे आपण आंतरमशागतीचं सांगितलं त्याचप्रमाणे हुलगा, मटकी, राजमा आणि चवळी यांची आंतरमशागत करणं गरजेचं आहे. पिकाच्या उत्पादन वाढीसाठी आपण ही जी काही फवारणी सांगितली ही फवारणी दिली तर निश्चितच यामध्ये वाढ झालेली दिसून येईल.
उत्तम वाढीकरिता. सर, जाता जाता आपल्या शेतकरी बंधूंना आपण काय संदेश द्याल?
शेतीमधून अधिकाधिक उत्पादन घ्यायचं असेल, दर्जेदार उत्पादन घ्यायचं असेल, गुणवत्तापूर्ण उत्पादन घ्यायचं असेल तर खरीप पिकाचं योग्य नियोजनाबरोबर योग्य पद्धतीनं, योग्य प्रकारे आणि योग्य वेळी आंतरमशागत करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
सर, आज आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात, अत्यंत मोलाची अशी माहिती दिली, याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.